iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
घाटंजी तालुक्यातील येडशी या गावामध्ये तुरी हॉस्पिटलतर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिर व स्वेटर पाठव करण्यात आले. तुरी हॉस्पिटल पांढरकवडा तर्फे येडशी येथे मोफत आरोग्य सेवा व साहित्य वाटप. डॉक्टर प्रज्वल तोवर, तुरी हॉस्पिटल पांढरकवडा यांच्या सौजन्याने येडशी येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर व हिवाळ्यासाठी साहित्य वाटप करण्यात आले. डॉक्टर श्री प्रज्वल तोवर यांचे जन्म गाव येडशी असून आपल्या मूळ ठिकाणी सुद्धा उच्च प्रतीची आरोग्य सेवा मिळावी ही संकल्पना घेऊन डॉक्टर प्रज्वल तुरी सर यांनी गावामध्ये जवळपास चारशे ते पाचशे लोकांची मोफत आरोग्य तपासणी केली व गरजू लाभार्थ्यांना हिवाळ्यासाठी उबदार साहित्य वाटप करण्यात आले, जेणेकरून गरीब व निराधार रुग्णांची सुद्धा या बोच या थंडीच्या काळात गैरसोय न व्हावी या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. तसेच गावातील शाळेतील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा येडशी येथील वर्ग एक ते पाच वर्गातील विद्यार्थी यांना स्वेटर, पाणी बॉटल इत्यादी वस्तू वाटप केले. या कार्यक्रमाचे आयोजन तुरी हॉस्पिटल पांढरकवडा चे संस्थापक श्री पंजाबराव तोवर, श्री सुधाकर तोवर, श्री शांतीलाल तोवर व समस्त तुरी परिवार येडशी यांनी केले व या कार्यास विशेष सहकार्य अमोल भाऊ, निक्की भाऊ, सरपंच श्री कैलासजी लांजवार, मुख्याध्यापक सौ लांडगे मॅडम, अंगणवाडी सेविका सौ लसंते बाई, मदतनीस सौ जाधव ताई, पोलीस पाटील श्रीमती शेडमाके ताई आणि समस्त येडशी गावकरी यांनी केले. इंडिया न्यूज अठ्ठावीस yavatmal जिल्हा प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.